नमस्कार. हिंदू मुस्लिम करू नका असं सातत्याने कानी कपाळी ओरडून सांगितलं जातंय. मागच्या काही दिवसांपासून तुम्ही सतत हे ऐकलं असेल की हिंदू मुस्लिम करू नका. देशातले सगळे सेक्युलर आणि विरोधी पक्ष हेच आपल्याला शिकवतायत, वारंवार सांगतायत हिंदू मुस्लिम करू नका. मंडळी, हा narretive आहे आणि तो narretive हा मांडला जातोय हे दाखवण्यासाठी की हिंदुत्ववादी जे कोणी राजकीय पक्ष आहेत किंवा जे कोणी हिंदुत्ववादी विचाराचे आहेत ते हिंदू मुस्लिम करतायत. पण त्यात खरंच तथ्य आहे का? हिंदू मुस्लिम करू नका सांगताना मात्र विशालगडावर जी अनधिकृत मशीद उभी राहते त्याच्याबद्दल एक शब्द काढला जात नाही. पुण्यातल्या सारसबागेमध्ये बेकायदेशीररित्या नमाज पडला जातो त्याच्याबद्दल शब्दही उच्चारला जात नाही. मालाड मालवणी, मुंबईतल्या मालाड मालवणी परिसरामध्ये हिंदूंना बेघर केलं जातं त्याच्याबद्दल कोणीही बोलत नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर सर तनसे जुदा नावाची आरोळी ठोकून काही जणांची हत्या केली जाते त्याच्याबद्दल बोलत नाहीये. मग आत्ताच हे हिंदू मुस्लिम करू नका कसं आलं? मंडळी, त्याचं कारण हे लोकसभा निवडणूक आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने, मोदी सरकारने जी कामगिरी केली, म्हणजे मागच्या पाच वर्षात दहा वर्षात जी कामगिरी केली त्या कामगिरीच्या आधारे मतं मागितली होती. आणि ज्या ज्या केंद्र सरकारच्या योजना आहेत, मग ती उज्ज्वला गॅस योजना असो की मोफत घरांची योजना असो, त्यात प्रामुख्याने धर्म बघितलाच गेला नाही. जेवढी घरं हिंदूंना मिळाली तेवढीच मुस्लिमांना मिळाली. उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या जे गॅस सिलेंडर मिळाले तेही मुस्लिमांना मिळाले. इतकंच नाही तर ट्रिपल तलाकाच्या जंजाळातून मोदींनी मुस्लिम महिलांना सोडवलं. इतकं सगळं करूनही मोदींना म्हणजे भाजपला मुस्लिमांची मतं मिळाली नाही आणि साहजिकच त्यामुळे हिंदूंच्या मनात तो राग होता आणि तो राग हिंदूंनी व्यक्त केला.
जर त्यांचं त्यांची साथच मिळणार नसेल, त्यांच्यासाठी इतकं काही करूनही काही होणार नसेल, तर मग सबका साथ सबका विकास ही घोषणा कशाला, असा सवाल प्रत्येक हिंदुत्ववाद्याने उपस्थित केला आणि तो योग्यही होता मित्रांनो. कारण मोदींनी एक पंतप्रधान म्हणून आपलं कर्तव्य निभावलं होतं आणि ते कर्तव्य निभावताना त्यांनी कुठेही हा कुठेही धर्म जात बघितली नाही, सगळ्यांसाठी सारखंच हे तत्व त्यांनी अवलंबलं आणि भारतीय संविधानाचा योग्य यथोचित असा सन्मान केला. त्यांनी नाही कोणामध्ये दरी पाडली किंवा तो वेगळ्या धर्माचा मुस्लिम म्हणून त्याला कमी नाही लेखलं. गरिबांसाठी अन्न देताना जे हिंदूंना मिळालं, हिंदूंमधील गरिबांना मिळालं, तितकंच मुस्लिमांनाही मिळालं. आणि इतकं सगळं करूनही मुस्लिमांनी मतं भाजपला, मोदींना दिली नाहीत. मंडळी, खूप भयंकर गोष्ट होती आणि त्याचे पडसाद हे हिंदुत्ववाद्यांमध्ये उठणं स्वाभाविक होतं, स्वाभाविक होतं. का? कारण जर त्यांच्यासाठी सगळं केलं तर एकही मत त्यांच्याकडे मिळून त्यांच्याकडून येऊ नये, हे त्यामागची चीड होती. हा त्यामागचा राग राग होता आणि तो व्यक्त झाला. हा व्यक्त झाल्यानंतर मित्रांनो, मोदींनी त्याच्यावर कोणतीही रिॲक्शन दिली नाही. कारण आजही मोदी हे मानतात, म्हणजे हे मी गॅरंटीने सांगू शकतो की देशातला नागरिक जसा हिंदू आहे तसा मुस्लिमही आहे, त्यामुळे योजनांमध्ये कुठेही फरक नाही. मुस्लिमांसाठी वेगळी योजना, हिंदूंसाठी वेगळी योजना हे करणार नाही. पण तरीही हे सेक्युलर, हे विरोधी पक्ष सातत्याने कानी कपाळी ओरडून सांगतायत हिंदू मुस्लिम करू नका. का? त्यांचा हेतू शुद्ध नाहीये. त्यांचा हेतू आहे हा मुस्लिमांना पुन्हा बीजेपीकडे जाईल असं काहीही होऊ द्यायचं नाही आणि त्यासाठी हे ओरडून सांगतायत की हिंदू मुस्लिम करू नका. दुसरी महत्वाची गोष्ट, हिंदू मुस्लिम करू नका हे सांगताना हे मात्र हे विरोधी पक्ष मात्र थेट हिंदू मुस्लिम करायच्या मागे लागलेले. राहुल गांधी लोकसभेमध्ये भाषण करताना हिंदूंना हिंसक म्हणतात, हिंदू हिंसक आहे असं सांगतात, त्याचा अर्थ काय होतो? त्याचा अर्थ स्पष्ट आहे की हिंदूंना बोलायचं, हिंदूंची निंदा नालस्ती करायची आणि मुस्लिमांकडे आप मुस्लिमांना आपलंसं करायचं, ही त्यामागची रणनीती असते. ते खरं म्हणजे हिंदू मुस्लिम आहे, पण त्याबद्दल कोणीही बोलत नाहीये, त्याबद्दल कोणी बोलत नाहीये. मंडळी, साधं उदाहरण सांगतो. विशालगडावर अनधिकृत मशीद उभी राहिली. मंडळी, कुठल्याही गडावर एक साधं बांधकाम जरी केलं तरीही पटकन ते तोडलं जातं, त्याला परवानगी दिली जात नाही. इथे दोन मजली मशीद उभी राहिली, कोणाच्या परवानगीने उभी राहिली, कशी उभी राहिली? आतापर्यंत हिंदूंनी त्याकडे कानाडोळा केला होता, पण आता ती मशीद तोडली जावी म्हणून आंदोलन होत आहे. हिंदू जागा झालेला आहे आणि हिंदू आप, आपला रुद्रावतार दाखवतोय. तो कोणाची हत्या करत नाहीये, कोणावर दगडफेक करत नाहीये. जे अनधिकृतरित्या उभं राहिलंय ते पाडण्यासाठी तो आंदोलन करतोय, उपोषण करतोय संविधानात्मक मार्गाने. संविधानाने जे मार्ग दिले ते मार्ग अवलंबून आंदोलन करतोय. आणि त्यावेळेस हे जे सगळे सेक्युलर विरोधी पक्ष कासावीस झालेले आहेत, जर अनधिकृत ठरवून ही मशीद पाडली गेली तर आपल्या मतांचं काय? आणि म्हणून ते हिंदूंना दोष देत आहेत, हिंदू मुस्लिम करू नका. हा narretive त्यांच्या माथी मारतायत. मंडळी, सारसबागेत, पुण्यातल्या सारसबागेत अचानक काही मुस्लिम येतात, तिकडे नमाज पडतात. सारसबागेत गणपती, हिंदूंचं देवस्थान, अशा ठिकाणी नमाज का कसा पडला जातो? त्या जागेवर हे काही मुस्लिम आपला हक्क कसा सांगतात? पण तिथेही दुर्लक्ष होत आहे. एका तरी वृत्तवाहिनीवर ही बातमी तुम्ही ऐकलीत? एका तरी मीडिया हाऊसने ही बातमी चालवली? विशालगडाच्या मशिदीसाठी मशीद ती पाडली जावी म्हणून सातत्याने आंदोलन होत आहे, ती बातमी बघितलीत? अहो, जरांगे पाटील नुसते खोकले तरी दिवसभर चालू असतं, पण या दोन बातम्या तुम्ही ऐकल्यात? नाही ऐकल्या, आणि त्या दाखवल्याही जाणार नाही. का? कारण तिथे दबला गेलाय तो हिंदू, तिथे बॅकफूटला गेलाय तो हिंदू.
आणि तो हिंदू जागा झाला तर आपली राजकीय पोळी आणि आपला टी आर पी कसा मिळणार? हेच मत त्यासाठीच हे सगळं चाललेलं आहे, त्यासाठी हे लपून ठेवलं जात आहे. आणि मग या सगळ्या हिंदूंना बॅकफूटवर टाकण्यासाठी किंवा त्यांच्या मनामध्ये एक हीन भावना निर्माण करण्यासाठी हा नरेटिव्ह चालवला जातोय, हिंदू मुस्लिम करू नका. हा नरेटिव्ह आहे, हिंदू मुस्लिम करू नका. पण ज्या वेळेस विशालगडावर ती मशीद बांधली गेली, कुठल्याही प्रशासनाने ते रोखलं नाही, ते काय होतं? ते हिंदू मुस्लिम नव्हतं का? ते हिंदू मुस्लिम होतं. सारसबागेमध्ये मुस्लिम जातात, नमाज अदा करतात, ते काय होतं? हिंदू मुस्लिम नव्हतं का? ते नव्हतं का हिंदू मुस्लिम? तेव्हा कोणी ओरडलं हिंदू मुस्लिम करू नका? नाही ओरडणार, नाही ओरडणार मित्रांनो. सर तन से जुदा म्हणून मान कापली गेली, तेव्हा हिंदू मुस्लिम करू नका असं कोणी म्हटलं? नाही म्हटलं. मंडळी, हे अतिशय भयंकर असं षडयंत्र आहे आणि हिंदूंनी जाग वाहू होऊ नये, हिंदूंनी निद्रा अवस्थेतच राहावं, हिंदूंनी मतदान करण्यासाठी बाहेर पडू नये, हिंदूंनी जाती जातीमध्येच विभागलं जावं, म्हणूनच हे नर हा नरेटिव्ह चालवला जातोय, हिंदू मुस्लिम करू नका. आणि तो नरेटिव्ह अतिशय घातक आहे. जेव्हा जेव्हा कोणी विचारेल हिंदू मुस्लिम करू नका, तेव्हा त्याला सांगा, मग तू काय करतोयस रे बाबा? तू हिंदू मुस्लिम करत नाहीयेस? तू का राहुल गांधीला प्रश्न उपस्थित केला नाहीस? तू का विशालगडची बातमी दाखवत नाहीयेस? तू का सारसबागेची बातमी दाखवत नाहीयेस? जागोजागी ज्या मजार उभ्या राहत आहेत त्याची बातमी का दाखवत नाहीये? मंडळी, तरच हा नरेटिव्ह संपला जाईल. कोणी जर बोललं तर हो सांगा, मी करतोय हिंदू मुस्लिम, कारण तुम्ही मुस्लिम हिंदू करताय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.